नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पुणे जिल्ह्यातील बारामती या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या बारामती विधानसभा मतदारसंघात पुणे जिल्ह्यातील बारामती तालुका येतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या बारामती विधानसभा मतदारसंघास 201 क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 21 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी 6 विधानसभा मतदारसंघ हे बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात आणि हा बारामती विधानसभा मतदारसंघ देखील या बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतो. या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात इथं आपण ॲरोच्या माध्यमातून हा बारामती विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या बारामती विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार हे विजयी झाले होते. त्यांना 1,95,641 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना 30,376 मते मिळाली होती. अशा प्रकारे 1,65,265 मताच्या मताधिक्याने अजित पवार हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 1995 पासून या बारामती विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व अजित पवार करत आहेत. गोपीचंद पडळकर हे धनगर समाजातून येत असल्या कारणाने आणि बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धनगर समाज असल्या कारणाने भाजपकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली. परंतु अजित पवार यांनी मोठ्या मताधिक्याने त्यांचा पराभव केला. कारण बारामती विधानसभा मतदारसंघावर अजित पवार यांच्यापूर्वी शरद पवार यांनी देखील या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि बारामतीचा विकास हा शरद पवार तसेच अजित पवार यांनी मोठ्या प्रमाणावरती केल्या कारणाने धनगर समाजाची मतं देखील ही अजित पवार यांना मिळालेली दिसून येते.
आणि या मतदारसंघावर एकूणच पवार यांची पकड असल्या कारणाने त्यांचा विजय या मतदारसंघातून झाला. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे सर्वच पक्ष या 2014ची विधानसभा निवडणूक स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालेलं दिसून आलं. तरी देखील या 2014च्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांचाच विजय या मतदारसंघातून झाला. त्यांनी भाजपचे बाळासाहेब गावडे यांचा पराभव केला होता. तर शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची तर काँग्रेसच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती आणि आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती. आणि या 19च्या निवडणुकीमध्ये देखील मोठ्या मताधिक्याने अजित पवार यांनी गोपीचंद पडळकर यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं हे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला फार कमी 3111 मते मिळालेली दिसून येते आणि चौथ्या क्रमांकाची मतं ही नोटा, नन ऑफ the above या बटनला दिलेली आपल्याला दिसून येते आणि पाचव्या क्रमांकावर बहुजन समाज पार्टीचे उमेदवार होते. आता येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या या 2024च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विभागला गेला असल्या कारणाने आणि लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावरती महाविकास आघाडीला विजय मिळाला आणि या बारामती लोकसभा मतदारसंघातून अजित पवार यांच्या पत्नीचा पराभव झाला आणि त्यामुळं शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा आत्मविश्वास मोठा वाढला असल्या कारणाने आता बारामतीमधून अजित पवार यांच्या विरोधात विधानसभेला शक्यतो त्यांचे पुतणे युगेंद्र पवार, श्रीनिवास पवार यांचे पुत्र यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. तर यावरती या मतदारसंघाचं 2024चं गणित देखील अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.